C I P न्यूजमध्ये सुनील वाघमारे स्वागत करीत आहे. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये आजच्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक अधिकारी यांनी काय सांगितले ते पहा.
निर्देश आहेत याची जर आपण पाहणी केली तर त्याच्यामध्ये संबंधित उमेदवारांना उमेदवारी मागे घेण्याची पर्याप्त संधी, जसे की तीन दिवसाची संधी मिळावी, पाठवतोय आणि जो निर्देश आयोगाकडून प्राप्त
जर निवडणूक घेतली तर आम्ही काय करणार? कारण दिवस खूप कमी राहिलेले आहेत.
आयोग तेच सांगतोय की जशी संदिग्धता आपल्यामध्ये आहे तीच संदिग्धता आहे की स्पेसिफिक, त्यामुळेच आपला अहवाल आपण सादर केलेला आहे. जे निर्देश आयोगाकडून प्राप्त होतील किंवा अंबरनाथ नगर परिषदेच्या बाबतीत नगराध्यक्षाचा विषय आहे की जसं काय फक्त सदस्य पदाकरिताचे जर परिस्थिती असेल तर त्या प्रभागातील त्या जागेची निवडणूक प्रक्रिया म्हणजे नव्याने म्हणजे थोडक्यात पुढील म्हणजे पोस्टपोन करण्यात आलेली आहे.
नाही, नाही, तसं नाही. दोन तारखेला रात्री नोटीस आला की तुम्ही दोन तारखेलाच घ्या, मग तो अन्याय आहे का नाही आमच्यावर?
बदलापूरला जे झालेलं आहे.
आजचा आजचा आमचा आमचे उमेदवार आहेत, त्यांना तो प्रॉब्लेम होणार आहे.
आज आजच्या तारखेला काय करा? आज सगळे प्रत्यारोप सोडून सगळे इकडे येऊन राहिले.
बदलापूर स्पष्ट केलेलं आहे की सहा जागा
पत्रकार परिषद आपण घेत आहे, काय माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजन केलं?
तेच की न्यायालयीन प्रकरणांची सविस्तर माहिती आपणास दिलेली आहे. त्याचबाबत प्राप्त परिस्थितीत जो काही नगर परिषद अंबरनाथची परिस्थिती आहे त्याबाबतचा सविस्तर अहवाल राज्य निवडणूक आयोगाकडे सादर पण करण्यात आलेला आहे. तिकडून जे निर्देश प्राप्त होतील त्याप्रमाणे पुढील प्रक्रिया करण्यात येईल.
साहेब, कधीपर्यंत अपेक्षा नाही, कधीपर्यंत अपेक्षा आहे तुम्हाला निर्णय येईल?
तर कसं आहे ना, बदलापूर पालिकेने काय क्लिअर केलेलं आहे की आम्ही बाबा सहा जागा आम्ही स्थगिती दिलेली आहे, बाकीच्या जागेवर.
निर्णय येणं कधीपर्यंत अपेक्षा?
आता जरी आता थोडस ऑफ the record सांगू का,
स्थगिती दिली म्हणजे त्याची तातडीने कशा तऱ्हेने कळवण्यात येईल?
त्वरित आम्ही तुम्हाला कळवू.
सर्व ग्रुपवर शेअर केला जाईल. आपण उमेदवारांचेही अर्ज आहे म्हणजे ग्रुप आहे.
आम्ही आम्ही राजकीय राजकीय पत्र व्यवहारांसाठी अधिकृत व्हॉट्सअपवरती ग्रुप तयार केलेला आहे. आपल्या सर्वांचे ईमेल ऍड्रेसेस आमच्याकडे आहेत आणि आम्हाला तुमच्याकडे ही अधिकृत माहिती कळवण्यासाठी आम्ही आमच्या नोटीस बोर्डावरती सुद्धा खाली प्रसिद्ध करणार आहोत. निवडणूक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं कार्यालय आज आयोगाचा निर्णय प्राप्त झाल्यानंतर एक तासापर्यंत कार्यरत असणार आहे. रात्री उशिराही तो निर्णय नोटीस बोर्डावरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती ईमेलच्या माध्यमातून आपल्याला कळवला जाईल. याबद्दल आप- मी आश्वस्त करतो.
साहेब, आता मोठी.